हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहे झटपट असे रवा लाडू. म्हणजे मी पण पहिल्यांदाच बनवतीये, पण खूप छान बनतात. तर पहिले आपल्याला तुपासोबत रवा भाजून घ्यायचा आहे चांगला. त्याच्यानंतर ना आपल्याला पाक बनवायला घ्यायचा आहे. पाक कसा बनवायचा आहे, जर दोन वाटी तुम्ही रवा घेतला तर दोन वाटी दीड वाटी तुम्हाला साखर घ्यायची आहे. त्याला साखर बुडेल एवढीच तुम्हाला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालू नका. जास्त पाणी जर घातलं तर मग ते खूप पातळ होऊन जाईल सगळं मिश्रण. त्याच्यानंतर तुम्हाला लाडूच वळता येणार नाही. मग त्याच्यानंतर तुम्ही पहिले चेक करायचंय, चांगला पाक खळखळून उकळवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चेक करायचं एक तारी पाक बनतोय की नाही. जर बनत नसेल तर तोपर्यंत तुम्हाला शिजवायचं तोपर्यंत बनत नाही. त्याच्यानंतर तुम्ही जे मिश्रण भाजून घेतलेलं आहे रव्याचं ते तुम्हाला त्या पाकामध्ये घालायचंय आणि झाकून दहा ते पंधरा ते वीस मिनिटं तुम्हाला ठेवायचंय. जास्त वेळ ठेवलं तरी पण चालेल, पण थोडं कोमट हवं. त्याच्यानंतर तुम्हाला पटकन लाडू बांधून घ्यायचे ते आणि लाडू खूप मस्त आणि गरगरीत दिसत आहेत. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसं झालंय. लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया तुम्हाला पुढच्या भागात. तोपर्यंत बाय.